तर शेठ मला सांगा, मॅगीच्या आजारपणामध्ये ज्यावेळेस म्हणजे मॅगी आजारी होता, डोळ्याला त्याच्या दुखापत झाली होती किंवा काही कारणास्तव, तर अशी चर्चेला भरपूर उदाहरण आलं होतं की आता मॅगी पळू शकत नाही. याच्या पाठीमागचं काय रहस्य आहे?
आमचा मॅगी तसं म्हणाय गेलं तर 2 वर्ष पळायला नव्हता, कारण की त्याला डोळ्याचा थोडासा आजार होता. आणि 2 वर्षामध्ये डेरंगे डॉक्टरने खूप प्रयत्न केले. त्यानंतर काही डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं सुद्धा की डोळा बरा होऊ शकत नाही, डोळा काढायला लागेल. तरी डेरंगे डॉक्टरांनी प्रयत्न केले आणि कस्तुरे मॅडम म्हणून नाही का मॅडम होते, त्यांनी पण बैलाचं नाही का डोळा नीट केला. आणि ज्यांना वाटत होतं ना की मॅगी पळू शकणार नाही, परत मॅगी दिसणार नाही, त्यांना एकच सांगतो की मॅगी संपला नाही आणि संपणारही नाही.
मामा, प्रथम नाव सांगा तुमचं.
माझं नाव पंडित रामचंद्र जाधव.
आणि ही बारी कुणाच्या नावे पळते?
विघ्नेश पंडित जाधव.
शेठ, बैलगाडा म्हणजे काय?
बैलगाडा म्हणलं तर एक शेतकऱ्याचं कष्टमय जीवन, बाराही महिने त्याचं कष्टमय जीवन जगत असतो आणि त्यात कुठंतरी एक त्याच्या मनाला आनंद, विरंगुळा म्हणून तो आपला बैलगाड्याच्या क्षेत्रातून बैलगाड्यामधून तो त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी हा नाद करत असतो.
आता आपला हा जो मॅगी आहे, हा मॅगी घेतलेले किती दिवस झाले, किती वर्ष झाले?
गेला एक 5 वर्ष आता पूर्ण आले.
बरं, कुठनं घेतला होता?
हा लोगावरून हरिशेठ पवार यांच्याकडून घेतला होता.
जात कोणती येते?
बेरड म्हैसूरमध्ये येते.
आता मला सांगा, हे जो तीन पिढ्यांचा पिढोन पिढी जो नाद आहे, तर आता तुम्हाला त्याच्यातला अनुभव असेल. जी लोक नवीन याच्यामध्ये एंट्री करताय बैलगाड्यामध्ये, ज्यांना काहीच माहीत नाही, तर बैलाची पारख कशी करावी?
बैलाची पारख मी तर म्हणेल बैलाची शरीरसृष्टी जर चांगली असेल, खुरात वगैरे जातीत, तर बैल लॉंग टाइम म्हणजे थोडक्यात कमीत कमी 5 ते 10 वर्ष बैल हा आपल्याला वापरायला मिळतो.
हां,
आणि जर बैल जाती जुतीला जर व्यवस्थित नसेल तर तो एक कमी वेळासाठी म्हणजे थोडक्यात 1 ते 2 वर्षच त्याचा कालखंड पिरियड राहतो आणि तो लवकरच थोडक्यात बाद होतो या क्षेत्रातून.
बरं, मला सांगा आता हे दावणीला 17 ते 18 बैल आहेत, तर यांचं म्हणजे संगोपन कसं केलं जातं?
त्यांचं संगोपन सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत त्यांना सकाळी एक चारा असतो, आपलं शाळू असतो, मका असतो आणि एक सकाळी रतीब असतो, संध्याकाळी रतीब असतो. हरभरा डाळ, मका भरडा, चुना, भुसा, शेंगदाणा पेंड आणि एक अंडे आणि तूप अशा प्रकारे त्याला सकाळी प्रत्येक बैलाला 2-2 किलो प्रमाणे प्रत्येक बैलाला त्यांना आहार दिला जातो. एक एक कडब्याची पेंडी आणि संध्याकाळी त्यांना मका कुटी वगैरे असं 2 टाइम आणि 3 टाइम पाणी.
आपली जुगलबंदी कोणाकोणाबरोबर झालेली?
नारायण शेठ मोरे असेल, मांडीकर असेल, भागवत सरपंच, धायबर नाना, अजून तसे बरेच जणांबरोबर झालेले आहे.
आज पंडित मामा जाधव यांचं आदराने नाव घाटामध्ये घेतलं जातं, याच्या पाठीमागचं कारण काय?
एकमेव म्हटलं तर मग बैलगाडा क्षेत्र यातूनच जुना पप्प्या असेल, काळामोर असेल, या बैलांनी खऱ्या अर्थाने नाव चालू केलं आणि त्यांच्या पाठोपाठ बंदीमध्ये एक विक्रमी अशी खरेदी आम्ही या मॅगी बैलाची केली आणि त्याला एक आगळी वेगळी ओळख निर्माण करून त्या बैलांनीच दिली आमची.
बरं, मॅगीला घेऊन 5 वर्ष झाले, 3 वर्ष लगोपाठ बैल पळतोय, 2 वर्ष आता घाटामध्ये कमी दिसतोय, कारण काय?
बैल 2 वर्षापासून आहे ना त्याच्या डोळ्याचा आजार असल्यामुळं तो 2 वर्ष आजारातच अक्षरशः गेले आणि एक त्याच्या माग त्याच्या अक्षरशः डोळा कमीच झाला होता. परंतु डॉक्टर डेरेंगे साहेब पेठचे आणि एक मॅडम कस्तुरी मॅडम या 2 मॅडम आणि सरांच्या मार्गदर्शनाखालून बैलावरती एक वर्षापासून उपचार चालू होते आणि आता बैल म्हणजे आमचा पूर्णतः 90% बैल क्लिअर झालेला आहे.
बरं, घाटात नेताना तुमचं नियोजन कसं असतं?
सकाळी उठल्यानंतर बैलावरती फडकं वगैरे मारणं, धुणं मारणं सकाळी, आणि जसा टोकत येईल त्या हिशोबाने मग 10 वाजता 9 वाजता निघायचं नियोजन, तळी भांडार करून त्यांचं पूजन करून भरलं जातं.
आपल्या ग्रुपची थोडीशी माहिती द्या.
तसा ग्रुप हा सर्व मित्रपरिवारच आहे. गावातील मुलं असतील, आसपासची, यांच्या सगळ्यांच्या थोडक्यात संकेत असेल हा जुपणी जुपणी करण्यासाठी असतो. विघ्नेश वगैरे बैल पुढे धरायसाठी असतो.
बरं, बैलगाड्याची जुनी पद्धत आणि नवीन पद्धत याच्यात फरक काय?
जुनी पद्धत म्हटलं तर आता मला एवढं आठवत नाही, तरी पण जुना गाडा हा आहे ना, एक 10 फुटाचा कांड्याचं अंतर होतं आणि त्याला रशी लावून 4 बैल संघ सोडली जायची आणि गाड्याचं वजन साधारणतः 80 ते 90 किलो होतं. आत्ताचे गाडे 20 ते 25 किलोचेच आहे आणि एक कांड्याचं अंतर 60-70 फूट असते. पहिला हा सगळा वयस्करच करत होते, आत्ताच यंग पिढी या क्षेत्रामध्ये जास्त उतरलेली आहे.
बरं, मला असं विचारायचं आहे की जेणेकरून आपल्या बारीमध्ये सगळी यंग पोरं आहेत आणि काही काही लोकांचा असा विषय आहे की बैलगाड्यामुळं तरुण पिढी वाया गेली, तर याच्याबद्दल काय सांगाल?
असं म्हणता नाही येणार, सगळी पोल कामं वगैरे सगळंच म्हणजे नियोजनच मुळात आहे ना, आठवडे महिन्यातून एक 3 ते 4 वेळा असतं, त्यातून सुट्टीचे दिवस सहसा निवडले जातात. आणि ज्या मुलांना प्रत्येक पोरगा कामावरतीच असतो, क्वचित एखादा अर्धा तोही त्याच्या ड्युटीचं वगैरे मॅनेजमेंट करूनच बैल घाटावरती येत असतो.
आता हा अफाट टोकन फी घाटामध्ये आकारली जाते, तर त्याच्याबद्दल कमिटीला काय संदेश देशाल?
मी तर म्हणून टोकन फी ही पूर्णतः नकोच आहे, कारण का बक्षीस रूपी कमी असतात आणि 1 ते 2 नंबरवाल्याला देखील 1000 ते 2000च्या वर आणि 500 रुपयाच्या वरती इनाम वाटप सुद्धाही मिळत नाही. आणि टोकन फी जर 500 ते 1000 रुपये असेल तर त्याची साधी ती टोकन फी भरून त्याचा इनामही तेवढा त्याच्यातून निघत नाही. कुठेतरी 2 ते 3 हजार रुपये जर टोकन फी न घेता आणि कुठेतरी 1000-2000 रुपये जर मिळकत मिळाली तर त्याने कमीत कमी शेतकऱ्याला जो 7 ते 8 हजार रुपयाचा खर्च होतो प्रत्येक घाटावर, त्याला कुठेतरी एक हातभार लागल्यासारखं होईल. टोकन फी तशी आकारलीच नाही पाहिजे. उलट मी तर म्हणून गाड्यावाल्यांना, प्रत्येक गाड्यावाल्याला मिनिमम 1000-2000 रुपये मानधन हे यात्रा कमिटीने दिले आणि काहीही हरकत नाही.
बरं, खरंच तुमच्याकडनं एखाद्या घाटामध्ये चूक झाली बैल सोडताना आणि बैलांनी बारी बसवली, असा कोणता घाट आहे?
खडकी पिंपळगावला.
आता ज्यावेळेस तुमची बारी बसते, सगळी मुलं ही खाली असतात तळात. बैल सुटल्याच्या नंतर बैल पकडायला जो बांडा ग्रुप, त्या बांडा ग्रुप बद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं आत्ता बांडा ग्रुपबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद, आभारीच मानलं पाहिजे, कारण का त्यांच्यामुळे 90 ते 95% बैल ही धरली जातात आणि जी वरती लागालागीचा दगाफटका होणारी ती सहसा आता पूर्णतः कमी झालेली आहे.
आता त्याच्यानंतर रांगडा पिक्चर जो आलाय, कयूब हवालदार यांनी स्वतःची जमीन गहाण ठेवून हा जो पिक्चर काढलाय, तर आपली जी कमिटी आहे, जी संघटना आहे, ही तो पिक्चर पाहण्यासाठी जाईल का?
100% सर्वजण.
आपली जुनी बैल कोणती अशी झाली की ज्यांनी इतिहास घडवून गेली?
अजून ती बैल आहेतच आहे. काळा मोर आहे, पपटे आहे. साधारणतः एक 15 वर्ष, आत्ता 2-3 वर्ष आले ते थांबलेले आहे, पण 9 ते 10 वर्ष आलं तेच आजपर्यंत मॅगी घ्यायच्या अगोदर आणि आतापर्यंत तेच मॅगी बरोबर साथ देत होते.
आज माणूस हा व्यापाऱ्यानी धंद्यानी नाव मोठं करतो. आज तुमचं बैलांनी नाव मोठं केले, याच्याबद्दल काय सांगाल?
तसं तर हा पूर्वीपासूनच हा आजोबांपासूनच पूर्वीचा हा गाडा आहे आणि त्यांचीच पुढं आम्हाला नाद लागलाय आणि तीच जोपासना पुढं चालू ठेवली.
तळात जी गर्दी होती त्या गर्दीबद्दल तुम्ही कमिटीला काय संदेश देशाल?
तर प्रत्येकच बैल एकदम शान नसतात, काही गरम इद्री वगैरे असतात. त्यामुळे जर थोडीसे पब्लिकनी सहकार्य केलं तर बैलांची जुपणी बिनचूक करता येईल आणि वेळात कमी वेळात बैल लवकर झोपले जातील. आणि एक त्यामुळे काय होतंय की चांगल्या गाड्यावाल्याचा 1-2 मिली पॉईंटाचा तरी फरक पडतो आणि जो तो कुठेतरी आत येणार आहे जास्त तर त्याला अजून त्याचा फरक पडतो.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
मनापासून आभारी आहे.
मामी, तुम्ही मॅगीच्या आजारपणामध्ये काय काळजी घेतली?
मॅगीच्या आजारपणामध्ये डेरेंगे डॉक्टर आहेत ना, त्या डॉक्टरांनी विशेषतः जास्त काळजी घेतली, कारण की रोज त्याची ट्रीटमेंट चालू असायची, त्याची गोळ्या औषधं, त्याचे डोळं धुवून पुसून त्याचे ड्रॉप वगैरे टाकणं, आणि ते रोज यायचे डॉक्टर. आणि खरं विशेषतः त्यांच्या प्रयत्नामुळेच आमच्या मॅगीचा डोळा बरा आहे आज.
आणि त्यात कस्तुरी मॅडम आहेत ना, त्यांनी ऑपरेशन केलं डोळ्याचं आणि मग ढेरिंगे डॉक्टरांनी जास्त काळजी घेतली, त्याच्यामुळे मॅगीचा डोळा बरा आहे आता.
बरं, आता ज्यावेळेस घाटामध्ये बारी तुमची झुपायला जाते, काय म्हणजे मनाला काय अशी आशा लागलेली असते की काय व्हावं?
घाटात भारी बैल गेली ना की मुलं सांगतात की बाबा आपलं टोकन आलेले आता, मग आम्ही लाईव्ह वरती पाहतो. त्यावेळेस बैलगाड पळाई चालू झाली का आम्हाला पण असं उत्सुक की आमच्या बैलांनी एक नंबर मध्येच पळावं आणि एक नंबर मध्ये बारी आल्यावर आम्हाला लय आनंद होतो.
बरं, ज्या टायमाला करोना आला त्या टायमाला तुम्ही सर्व बैलांची आणि गोठ्याची कशी काळजी घेतली होती?
कोरोनाच्या काळामध्ये बैलगाड्याची भरपूर लोक यायची, पण आम्ही सॅनिटायझर बाहेर ठेवलेलं आणि विशेषतः गोठ्यावरती कुणाला बाहेरच्यांना येऊनच दिलं नाही की आपल्या बैलाची काळजी आम्ही जास्त घेतली. आणि डेटॉलनी गोठा बैल धुवून टाकायचं असं आणि पुसून वगैरे त्यांना चांगलं घ्यायचं डेटॉलनी.
आणि म्हणजे कसं की ज्यावेळेस तुमचा अख्खी खेड तालुका, मावळ तालुका याच्यामध्ये आवडता बैल कोणता?
आमचा मॅगीच.
बरं, मला एक प्रश्न सांगा की मॅगीचा स्वभाव गोठ्यामध्ये कसा आणि घाटात कसा?
मॅगीचा स्वभाव गोठ्यामध्ये शांतच आहे. तो कसा घरातल्या सारखाच म्हणजे हे किंवा मग आमच्या घरातलं जरी कुणी गेलं ना तरी तो अगदी शांत आहे. आवाज दिला तो बघणार, कान वगैरे टव करणार. पण बाहेरचा अनोळखी कुणी माणूस आला ना तो जरा हेच होतो की त्या भीतीसारखं वातावरण करतो तो, पण तो तसा विशेषतः कुणाला मारत वगैरे नाही.
बरं, घाटामध्ये कोणाच्या आवाजावरती थांबतो?
घाटात माझा मुलगा विघ्नेश नाही का, त्याच्या आवाजावर थांबतो, त्याचे पप्पा पण धरतात ते.
मग मॅगीला दहशत किंग असं नाव का पडलं?
दहशत किंग म्हणजे तो जास्त शिस्तीचा पण बैल आहे पळणारा आणि विशेषतः म्हणजे तो त्याला लोक घाबरतात की त्याला आपल्याला मारतोय का काय, अशी त्याची चेहऱ्यावरती त्याचे हावभाव असतात ना, त्याच्यामुळे त्याला दहशत किंग म्हणतात ते.
बरं, पुढच्या वाटचालीसाठी घाट भरून शुभेच्छा.
धन्यवाद.